AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मनसेकडून ज्येष्ठ नागरिकांना, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना छत्री वाटप, माजी उपसरपंच काशीनाथ पाटील यांच्या हस्ते वितरण. महाराष्ट्रातील सर्व जनतेचे लाडके मनसे नेते माजी आमदार राजू पाटील, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार माजी उपसरपंच काशीनाथ पाटील यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही विभाग क्रमांक 12 मधील निलजे लोढा हवेन पलावामधील पदाधिकारी व कार्यकर्ते यांना छत्री वितरण करण्यात आले. तसेच 10 दिवसापूर्वी कटई, उसरघर, घारीवली, संदप, निळजे सर्व गावातील ज्येष्ठ नागरिकांना छत्री वितरण करण्यात आले. पावसापासून आणि उन्हाळ्यात सूर्यप्रकाशापासून ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे संरक्षण व्हावे हाच उद्देश काशीनाथ पाटील यांचा आहे. पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात छत्रीचा वापर ज्येष्ठ नागरिकांनी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी करावा, त्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहील. कार्यकर्ते आणि पदाधिकारी फिट राहतील तरच जनतेच्या समस्या सोडवतील, असे काशीनाथ पाटील म्हणाले. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक पुरुष व महिला तसेच मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, डोंबिवली, ठाणे.
तरी आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी त्यांच्या मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि अशी साथ संस्था आपल्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना नेहमी त्यांची राहावी आणि आपणही त्यांच्या हाकेला हाक देऊन जेव्हा ते कधी बोलवतील, कोणत्या कार्यक्रमाला असेल, त्यांचा आदेश येईल त्यावेळेस आपणही सर्व उपस्थित राहावे ही आपणास विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.